नमस्कार मंडळी, खाद्यरुचीमध्ये मनापासून स्वागत. आज आपण वाळवणाची मिरची बघणार आहोत. एक एक मिरची न भरता वाळवणाची मिरची कशी करायची ते बघणार आहोत. अगदी वर्षभर टिकते आणि खायला खूप खमंग अशी लागते. इथे मी कमी तिखट अशा मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. हे बघा, आणि स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या आहेत. स्वच्छ धुवून पुसल्यानंतर अशा प्रकारे आपण मिरचीचे मधोमध दोन भाग करणार आहोत. हे बघा, आणि मिरची घेताना शक्यतो ताजी घ्यायची, म्हणजे वर्षभर टिकते, अजिबात खराब होत नाही. त्यामधलं जे बी आहे ते पांढरं असलं पाहिजे. हे बघा, म्हणजे आपली मिरची आहे ती एकदम ताजी आहे. आतलं बी जर काळपट असेल तर समजायचं की मिरची ताजी नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे मिरचीचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. सगळ्या मिरच्यांचे आपण अशाच प्रकारे दोन भाग करून घेणार आहोत. हे बघा, मधोमध सर्व ह्या मिरच्या आहेत त्या मी चिरून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण एक वाटी दही घालायचं आहे, आंबट दही वापरायचं आहे इथे आपण. यामुळे आपल्या मिरचीला छान अशी चव येते. थोडीशी हळद घालूया, धने पावडर घालायची आहे दोन चमचे आणि मीठ घालायचं आहे. आता इथे मी दोन मोठे चमचे मीठ घालणार आहे. मीठ थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे आपल्या मिरच्या ज्या आहेत त्या छान अशा टिकतात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये अगदी ही मस्त आपली वाळवणाची मिरची वाळवण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी पटकन होते, काही वेळ लागत नाही. पण अगदी श्रावण महिन्यामध्ये जेवणासाठी तोंडी लावण्यासाठी जर ही मिरची तुम्ही तळलीत ना, ती इतकी छान अशी लागते. हे बघा, सर्व दही आणि मसाले आहेत ते छान असे प्रत्येक मिरचीला लागला गेला पाहिजे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि जर तुम्हाला मिरचीची ॲलर्जी असेल किंवा मिरची मिक्स कर केल्यानंतर हाताची आग होत असेल तर हँडग्लोव्ज घातले तरीसुद्धा चालतील. तुम्ही पाहू शकता, हे बघा, व्यवस्थित मिरच्या मिक्स करून झालेल्या आहेत. प्रत्येक मिरचीला छान असं दही, हळद, मीठ लागलं गेलेलं आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, प्रत्येक मिरचीला आतमधून छान असं दही, मसाले, मीठ लागलं गेलेलं आहे. आता ह्या मिरच्या आहेत त्या आपण प्लास्टिक पेपरवर किंवा ताटामध्ये वाळत घालूयात. हे बघा, प्रत्येक मिरचीला छान मसाला कोट झालेला आहे. आता लगेचच वाळवायला घेऊयात. आता मी वर टेरेसवर वाळत घालणार आहे, म्हणून मी इथे सूप घेतलेला आहे आणि सूपामध्ये छान अशा मिरच्या पसरवून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही प्लास्टिक पेपरवर वाळत घातलेत तरीसुद्धा चालेल. आता वर टेरेसवर न्यायचे आहेत म्हणून इथे मी सूप आणि ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये छान अशा मिरच्या पसरवून घेणार आहेत. हे बघा, अशा प्रकारे पसरवून घ्यायच्या आहेत, त्यामुळे अगदी पटकन अशा वाळल्या जातात. हे बघा, छान अशा मिरच्या आपण सुपामध्ये पसरवून घेतलेल्या आहेत. आता आणखीन मिरच्या आहेत त्या आपण ताटामध्ये पसरवून घेऊयात.
हे बघा, ताटामध्ये सुद्धा छान अशा मिरच्या पसरवून घेऊयात. म्हणजे काय होतं की जिथे ऊन असेल तिथे छान असं ताट किंवा सूप सरकवता येतं. हे बघा, आता छान असं आपण तीन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत मिरच्या, अगदी कुरकुरीत होईपर्यंत, म्हणजे वर्षभर टिकतात. आता तीन दिवसानंतर पाहूयात, अगदी कुरकुरीत अशा मिरच्या आपल्या वाळवल्या गेलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, मस्तच एक दाखवते मी तुम्हाला मोडून, अगदी कुरकुरीत अशी मिरची आपली वाळवून झालेली आहे. हे बघा, बोटाने मोडली तरी अगदी चुरा होतो. हे बघा, म्हणजे अगदी छान अशा कुरकुरीत मिरच्या वाळवल्या गेलेल्या आहेत. एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायच्या आणि वर्षभर खायच्या. तळताना गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची आहे. हे बघा, मस्त आपल्या मिरच्या छान तळून झालेल्या आहेत. वरण भात आणि ही तळलेली मिरची, आहा, मस्तच कॉम्बिनेशन आहे. कधी केल्या नसतील तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा वाळवणाची मिरची. आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अशाच मराठी महाराष्ट्रातील रेसिपी पाहण्यासाठी लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया साध्या सोप्या रोजच्या रेसिपीसोबत खाद्यरुचीमध्ये. मी गौरी आपलं मनापासून धन्यवाद करते. Bye bye.